निर्वी गावामधील आपण आज नगरकोट पाहण्यासाठी आलो आहे. हा पाहू शकतो, निर्वी गावातील नगरकोट आहे. तालुका शिरूर आणि जिल्हा पुणे या ठिकाणी असणारा हा नगरकोट आहे व गावामध्ये प्राचीन मंदिरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. तर हा नगरकोट आणि गावातील मंदिरे आता आपण पाहणार आहे. धन्यवाद. निर्वी हे गाव न्हावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणापासून व शिरजगाव काटा याच्यामध्ये गाव आहे. छोटेखानी गाव आहे. गावामध्ये आपणाला खूपच सुंदर नगरकोट पाहायला भेटतो. या नगरकोटाला दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज पाहायला भेटतात. गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन मंदिरे पाहायला भेटतात. तसेच आपणाला या मंदिरांमध्ये काही विरगळी व शिलालेखसुद्धा पाहायला भेटतात. गावामध्ये आत गेल्यानंतर गावाचा आपण फेरफटका मारणार आहोत. तसेच मंदिरेसुद्धा आपण पाहणार आहे. या ठिकाणापासून साधारण सहा किलोमीटर लांब शिरसगाव काटा हे गाव आहे. या गावामध्ये सुद्धा आपणाला एक खूपच सुंदर अशी गडी पाहायला भेटते व तसेच न्हावरा गावामध्ये आपणाला मल्लिकार्जुन मंदिर व न्हावऱ्याची नगरकोट वेससुद्धा आहे, तीही आपण पाहणार आहे. तर या निर्वी गावातील आपण आता थोडा फेरफटका मारू व ही वेस व्यवस्थित अशी पाहून घेऊ. हे पहा, या वेसेमध्ये आत आल्यानंतर आतल्या बाजूने आपणाला सुंदर असे या वेसेचे दृश्य पाहायला भेटते. गावामध्ये फेरफटका मारत असताना आपणाला प्राचीन वाडे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. या वाड्यांचे आतील बांधकाम जरी नष्ट झाले असले तरी कमान वेस खूपच सुंदर आणि चांगल्या स्थितीत आपणाला पाहायला भेटत आहे. व या वेस पाहून झाल्यानंतर पुन्हा आपण गावात आल्यानंतर गावाला लागूनच लगेच रोडच्या लगत आपणाला काही प्राचीन मंदिरे आहेत व गावाच्या बाहेर थोड्याच अंतरावर उजव्या बाजूस आपणाला स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीच्या ठिकाणीसुद्धा तीन प्राचीन मंदिरे आपणाला पाहायला भेटतात. या निर्वी गावातील आणि न्हावरा गावातील मंदिरे आणि नगरकोट पाहण्यासाठी आपणाला एक दिवसाची वेळ पुरेशी होऊन जाईल. पुणे शहरापासून साधारण साठ ते सत्तर किलोमीटर लांब आपण आल्यानंतर शिक्रापूर, तळे तळेगाव ढमढेरे या ठिकाणी आपणाला दोन गड्या आहेत. तळेगाव ढमढेरे गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन मंदिरे आहेत व मंदिरांसोबत आपणाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शिलालेखसुद्धा आहेत. जवळपास पाच ते सहा शिलालेख आहेत व एक गद्देगड आहे. या सर्वांचा आपण अभ्यास करू शकतो. निमगाव म्हाळुंगी या गावामध्ये सुद्धा आपणाला एक गडी पाहायला भेटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.